Shri Swami Samarth मित्रांनो, नवरात्रीमध्ये देवीची ओटी कशी भरावी आणि हे 10 महत्त्वाचे उपाय केल्याने वर्षभर कुठल्याही मार्गाने पैसा घरामध्ये येईल. नवरात्रीत आपल्या कुलदेवीची तसंच आपण जो घरात घट बसवतो त्याची ओटी भरण्याची पद्धत असते. ओटी भरताना काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. कुळाची देवी आपले रक्षण करणारी असते, तसेच दुर्गा देवी देखील आपलं रक्षण करणारी असते. म्हणून देवीची ओटी भरायची असते. याने प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. वर्षभर आपली देवी आपलं रक्षण करते, आपल्याला प्रत्येक संकटातून वाचवत असते, तारत असते. म्हणून देवीसाठी काहीही करताना आपण कमी पडता कामा नये. म्हणून देवीचा आदर सन्मान करून तिची ओटी अवश्य भरावी. ती कशी भरावी आज आपण पाहणार आहोत. एका ताटामध्ये साडी ठेवावी. आपल्या इथे परंपरेनुसार नऊवारी साडीने ओटी भरण्याची पद्धत असते, तर नऊवारी साडी ठेवावी. देवीला अर्पण करायची साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण धाग्यामध्ये देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची क्षमता असते असं म्हटलं जातं. साडीचा रंग काळा किंवा निळा नसावा. याऐवजी लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा असा रंग तुम्ही निवडू शकता. एका ताटामध्ये साडी ठेवून त्यावर खण ठेवावा. खणाचा रंग शुभ असावा, जसा की लाल, सोनेरी किंवा इतर. वर संपूर्ण पाणी भरलेला नारळ किंवा अखंड सुपारी किंवा अखंड खोबऱ्याची वाटी ठेवावी. हळदी, कुंकू, हळकुंड, हिरव्या बांगड्या, गजरा, तांदूळ, खडीसाखर देखील असावी. ओटीमध्ये पानाचा विडा ठेवणे देखील महत्त्वाचं आहे. त्याला तांबूळ असं म्हटलं जातं. यात सर्व वस्तू हातात ओंजळीत घेतल्यानंतर स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीने देवीसमोर उभे राहावे. देवीकडून चैतन्य मिळावे आणि आपल्या आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला भावपूर्ण प्रार्थना करावी. ओटीचे साहित्य देवीच्या चरणी अर्पण केल्यानंतर ओटीच्या साहित्यावर तांदूळ वाहावेत. मंदिरात देवीला अर्पण केलेली साडी ती तिथेच अर्पण करायची असते, म्हणजे तिथेच ठेवायची असते. घरच्या देवीला अर्पण केलेली साडी आपण परिधान करू शकता किंवा एखाद्या सवाष्णीला पण देऊ शकता. तसेच नारळातील खोबरे प्रसाद म्हणून ग्रहण करावे. यासोबतच गुरुजींना शिधा अवश्य द्यावा. नवरात्रीमध्ये 9 दिवस कोणते उपाय करावेत ते आज आपण पाहणार आहोत. आपल्या घरामध्ये वर्षभर कुठल्याही मार्गाने पैसा येत राहील असे उपाय नवरात्रीमध्ये करता येऊ शकतात. आईची पूजा विधी पूर्ण केली जाते. या दरम्यान देवी आईच्या 9 वेगवेगळ्या स्वरूपांची पूजा केली जाते. देवी आई आपल्या घरात आशीर्वाद देण्यासाठी वास्तव्यास येते. त्यामुळे नवरात्रीमध्ये केलेल्या उपायांचे फळ अनेक पटीने जास्त मिळते, कारण नवरात्रीमध्ये सर्वत्र आदिशक्तीचा वास असतो. म्हणूनच असे उपाय केल्याने ती प्रसन्न होते व आपल्याला प्रत्येक दुःखापासून मुक्त करत असते. नवरात्रीच्या दिवसांमध्ये विड्याच्या पानावर केशर ठेवा आणि माता दुर्गा स्तोत्र म्हणून त्याचे पठण करावे. असं केल्याने घरामध्ये शांतीचे वातावरण निर्माण होते व नकारात्मक ऊर्जेपासून बचाव होतो. घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. नोकरीची खूप दिवसांपासून काळजी असेल तर तुम्हाला जर तुमच्या नोकरीची काळजी वाटत असेल तर खूप मेहनत करून सुद्धा तुम्हाला अपेक्षित काम मिळत नसेल तर तुम्ही नवरात्रीच्या काळात 7 वेळा लवंगाच्या जोडीने नजर उतरवून दुर्गेच्या चरणी अर्पण करा. असं केल्याने तुमच्या नोकरीशी संबंधित सर्व समस्या दूर होतील आणि तुम्हाला तुमच्या आवडीची नोकरी देखील मिळेल. आर्थिक संकटावर मात करण्यासाठी लवंगांचा अतिशय प्रभावशाली उपाय नवरात्रीमध्ये करता येतो. दुर्गा मातेला प्रसन्न करण्यासाठी एका पिवळ्या कापडात 5 वेलची, 5 सुपारी आणि 1 लवंग यांची जोडी ठेवा आणि दुर्गेला अर्पण करा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ करून हे साहित्य कपड्यासह तिजोरीमध्ये ठेवा. असं केल्याने तुमच्या घरात सुख समृद्धी वाढेल आणि देवी दुर्गा प्रसन्न होऊन तुम्हाला आर्थिकदृष्ट्या संपन्न बनवेल. राहू केतूचा अशुभ प्रभाव दूर करण्याचे उपाय. नवरात्रीमध्ये राहू केतूच्या अशुभ प्रभावापासून आराम मिळवण्यासाठी दररोज शिवलिंगाला लवंगांची जोडी अर्पण करा. असं केल्याने तुमच्यावर भगवान शिवाची कृपा राहील. राहू केतूचा अशुभ प्रभाव दूर होईल व दुर्भाग्याचे रूपांतर सौभाग्यात होईल. लवंग कापुराचा हा उपाय नकारात्मकता कमी करू शकतो. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये लवंग आणि कापुराचा धूर करून घराभर पसरवल्याने तुमच्या घरातील अशुभ ऊर्जा आणि नकारात्मकता दूर होते. हा उपाय रोज सकाळी 9 दिवस केल्याने तुमच्या घरातील सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा कमी होते, कारण या 9 दिवसांमध्ये एक वेगळ्याच प्रकारची सकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये वावरत असते. पारिजातक ही वनस्पती देवी दुर्गाला अतिशय प्रिय आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घराच्या बागेत पारिजातकाचे रोप लावण्याने देवी दुर्गा प्रसन्न होते आणि घरात सुख, समृद्धी आणि शांती नांदते. तसेच पैशाच्या समस्येपासून सुटका मिळते. तुमच्या घरच्या बागेत दक्षिण किंवा पश्चिम दिशेला तुळशीचे रोप अवश्य लावा. यामुळे लक्ष्मी आणि दुर्गा देवी या दोघीही प्रसन्न होतात. त्यामुळे घरातील तिजोरी संपत्तीने भरलेली राहते. व्यवसायापासून खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला लाभ मिळतो. माता दुर्गेला जास्वंदाचे फूल खूप आवडते, म्हणून नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून जास्वंदाचे फूल अर्पण केल्याने देवी दुर्गा प्रसन्न होते आणि भक्ताला इच्छित फळ प्रदान करते. स्वतःच्या घराची इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय अवश्य करून पाहावा. जर तुम्ही स्वतःचे घर बांधण्याचा विचार करत असाल किंवा विकत घेण्याचा विचार करत असाल तर नवरात्रीच्या काळात मातीचे छोटे घर बनवा आणि पूजेच्या ठिकाणी ठेवा. असं केल्याने देवी तुमचे स्वप्न लवकरच पूर्ण करेल.
प्रगतीच्या मार्गातले अडथळे दूर करण्यासाठी नवरात्रीत कोणत्याही दिवशी घरात तुळशीचे रोप लावा. जर तुमच्या घरी आधीपासूनच तुळशीचे रोप असेल तर नाणे हातात धरून तुम्ही इच्छा मनातल्या मनात बोला आणि नंतर ते नाणे तुळशीच्या रोपाखाली मातीत गाढून टाका. यामुळे तुमच्या प्रगतीचे नवे मार्ग मोकळे होतील. घरातील क्लेश दूर करण्यासाठी उपाय. जर तुमच्या घरात नेहमी ताणतणावाचे वातावरण असेल, नवरात्रीच्या काळात विड्याच्या पानावर सतत 9 दिवस कुंकू ठेवा आणि दुर्गा स्तोत्र किंवा दुर्गा नामावलीचा पाठ करा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाहू लागेल. आर्थिक समस्या दूर करण्यासाठी जर तुम्हाला आर्थिक समस्या भेडसावत असेल तर नवरात्रीच्या काळात विड्याच्या पानावर गुलाबाच्या पाकळ्या ठेवा आणि माता दुर्गाला अर्पित करा. असे केल्याने धनप्राप्तीचा मार्ग खुला होतो असे मानले जाते. या उपायाने तुम्हाला आर्थिक तंगीचा सामना करावा लागणार नाही. नोकरी आणि व्यवसायातील प्रगतीसाठी हे उपाय अवश्य करावेत. नोकरीमध्ये प्रमोशन आणि बिझनेसमध्ये वाढ होण्यासाठी नवरात्रीच्या काळात विड्याचे पान घेऊन त्याच्या दोन्ही बाजूंना मोहरीचे तेल लावावे. त्यानंतर ते पान दुर्गा मातेला अर्पण करावे. डोक्याजवळ सुपारी घेऊन झोपावे. यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठून ती सुपारी दुर्गेच्या मंदिरात ठेवावी. असे केल्याने नोकरी किंवा व्यवसायातील अडथळे दूर होऊ लागतील. ग्रहदोष दूर करण्यासाठी हे उपाय करावेत. नवरात्रीच्या 9व्या दिवशी 5 हळदीचे कांडी घेऊन ते लाल कापडात बांधून तुळशीच्या रोपाजवळ ठेवा. असं केल्याने ग्रहदोष दूर होतात. असे मानले जाते की हा उपाय केल्याने शनी, राहू आणि केतूशी संबंधित वाईट प्रभाव दूर होऊ लागतात आणि तुमच्या जीवनात आनंद येतो. आजारांपासून मुक्ती मिळवण्यासाठी हे उपाय करून पहा. जर तुम्हाला कोणताही जुना आजार सतत त्रास देत असेल, तुमच्या कुटुंबातील सदस्यांची तब्येत सतत बिघडत असेल तर महानवमीच्या दिवशी म्हणजेच नवरात्रीच्या 9व्या दिवशी दुर्गा मातेचे ध्यान करताना आग्नेय दिशेला म्हणजेच आग्नेय कोपऱ्यात तुपाचा दिवा लावावा. हा उपाय केल्याने रोगापासून मुक्ती मिळते आणि उत्तम आरोग्याचे वरदान देखील मिळते. याशिवाय तुम्ही हा उपाय तुमच्या शत्रूंवर विजय मिळवण्यासाठी सुद्धा करू शकता. घरातील नकारात्मक ऊर्जा काढण्यासाठी नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये घराच्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढावा. त्याशिवाय घरातील मुख्य दरवाजावर श्री गणेशाचे चित्र देखील लावावे. यामुळे कार्यात येणाऱ्या अडचणी दूर होतात. मुख्य दरवाजावर स्वस्तिक बनवल्याने घरात सकारात्मक ऊर्जा राहते व सर्व थकलेली कामे पूर्ण होऊ लागतात. आंबा आणि अशोकाच्या पानांची माळ बनवून मुख्य दरवाजावर बांधून द्या. नवरात्रात आंबा आणि अशोकाच्या पानांची माळ बनवून मुख्य दरवाजावर लावल्याने घरामध्ये असणारी सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा दूर होते व घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारते. घराच्या मुख्य दरवाजावर किंवा प्रवेशद्वारावर लक्ष्मीची पावलं काढावीत. नवरात्रात मुख्य दारावर लक्ष्मीची पावलं काढल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते व घरामध्ये सुख शांती नांदते. नवरात्रीमध्ये एखाद्या दिवशी लक्ष्मीच्या मंदिरात जाऊन केशरी भात अर्पण करावा. असं केल्याने घरातील सर्व अडथळे दूर होतात व देवी आई लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही महानवमीच्या दिवशी दुर्गा सप्तशतीचे पठण केले पाहिजे. यामुळे मानसिक शांती मिळते. जर तुम्हाला या दिवशी संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पठण करता येत नसेल तर तुम्ही किमान 12वा अध्यायाचे पठण तरी करावे. असं केल्याने मनोकामना पूर्ण होतात. शवासना महिलांनी हे उपाय करावेत. विवाहित महिलांनी नवरात्रीच्या 9व्या तिथीला माता सिद्धिदात्रीला सौभाग्याचे साहित्य अर्पण करावे. असं केल्याने तुमच्या जोडीदाराच्या आयुष्यातील अडचणी दूर होतात आणि तुम्हाला सौभाग्यही मिळते. नवरात्रीची नवमी तिथी अतिशय विशेष मानली जाते. या दिवशी वरील उपायांचे पालन केल्यामुळे अनेक फायदे मिळू शकतात. यासोबतच काही नवीन सुरुवात करायची असेल तर हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी नवीन काम सुरू केल्याने नक्कीच त्याच्यामध्ये यश मिळते. विड्याच्या पानांचे उपाय नवरात्रीच्या पहिल्या 5 दिवसात करावेत. विड्याच्या पानांवर चंदनाने दुर्गा देवीचा बीजमंत्र लिहून तिच्या चरणी अर्पण करावे. ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा दुर्गा मातेचा बीजमंत्र आहे. त्यानंतर नवमीच्या दिवशी ही विड्याची पाने गोळा करून लाल कापडात बांधून आपल्या पैशाच्या ठिकाणी ठेवावी, तिजोरीमध्ये ठेवावीत. हा उपाय केल्याने आर्थिक समस्यांपासून सुटका मिळते. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तसेच व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.